Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी प्रतारणा करणारे उद्धव ठाकरे हे खरे गद्दार आहेत. बाळासाहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ असणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार बारणे आणि त्यांचे सहकारी हे तर खुद्दार आहेत, अशी कोटी करत भाजपचे वरिष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज टीकास्त्र सोडले. मावळातील महाविकास आघाडीचा उमेदवार कोणत्या शिवसेनेत पैदा झाला असा सवाल करत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दुटप्पीपणावर त्यांनी बोट ठेवलं. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरी चिंचवडमध्ये रहाटणी येथील कापसे लॉन्स येथे महायुतीचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यात फडणवीस बोलत होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की ही गल्लीबोळाची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. आम्ही विकासाचे मुद्दे मांडत असताना महाविकास आघाडी मात्र गद्दार, खुद्दार, बोके, खोके या पलीकडे बोलायलाच तयार नाही. काँग्रेस बरोबर जायची वेळ येईल तेव्हा मी हे दुकान बंद करून टाकील असं वक्तव्य बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं. त्यांच्या विचारांना हरताळ फासत सत्तेसाठी काँग्रेसशी हातमिळवणी करणारे उद्धव ठाकरे हे खरे गद्दार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार बारणे आणि त्यांच्या सहकार्यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांशी कायम निष्ठा ठेवली आहे, त्यामुळे ते खरे खुद्दार आहेत. मावळमधील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे हे निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत दाखल झालेत. हा उमेदवार कोणत्या शिवसेनेत पैदा झाला असा सवाल फडणवीस यांनी केला. मावळात महायुतीचा आवाज बुलंद आहे आणि बारणे मावळातून तिसऱ्यांदा विक्रमी मताधिक्य मिळवून लोकसभेत जाणार आहेत, यात तीळ मात्र शंका नाही असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला.
आपल्याकडे जे नेते येतात गल्लीचंच भाषण करून राहिले, गद्दार, खुद्दार, खोके, टोके, बोके, त्याच्या पलीकडे जातच नाही. आमच्या आप्पा बारणेंवर तुम्ही या ठिकाणी आरोप लावता, अरे ते तर शिवसेनेतच आहे. आणि शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेजवळ आहे, ती आता उद्धव ठाकरेंजवळ नाही आहे. पण माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही जो उमेदवार या ठिकाणी दिला तो कोणत्या शिवसेनेत पैदा झाला? मग तिथे खुद्दारी, मग त्यांना सोडून यायचं तर खुद्दारी, आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारासोबत राहिलो तर गद्दारी. अरे बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी जर कोणी केली असेल तर या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी या ठिकाणी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस सोबत अलायन्स करायची वेळ माझ्यावर येईल त्या दिवशी माझ्या शिवसेनेचं दुकान मी बंद करीन.
Bureau report, Maharashtra news 24.